नमस्कार, मी मनीषा जोशी, तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दौंड बोरीपार्धी गावामध्ये मगरमळ या ठिकाणी ऊस तोडणी कामगार यांच्यावर बिबट्याचा हल्ला. बोरीपार्धी गावामध्ये शेतात नगरमळा या ठिकाणी ऊस तोडणी कामगार यांच्यावर बिबट्याचा हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये दोन जण जखमी झाले. त्यातील लहान बाळ दवाखान्यात नेल्यानंतर मृत्यू पावला आहे. तरी बोरीपार्धी गावामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. शेतामध्ये काम करण्यास जाण्यासाठी अत्यंत भीतीचं वातावरण असल्यानं शेतकरी भयभीत झालाय. तसंच दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हल्ला आणि दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नेवसेमळा सकाळी दहा वाजता बिबट्या आढळून आला. त्यामुळे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळून देखील लक्ष देत नाही. दूरध्वनी केला असता उत्तर मिळत नाही असं आढळून आलं. तरी लवकरात लवकर पिंजरा लावण्याची व्यवस्था करण्यात यावी अशी विनंती ग्रामस्थांनी केली आहे.